केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत देशात 551 रँक मिळवल्याबद्दल कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुका यमगे येथील बीरदेव डोणे या तरुणाचा सत्कार जिल्हाधिकारी अमोल येडगे व जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांच्या हस्ते करण्यात आलाय. राजर्षी शाहू व छत्रपती शाहू महाराजांची प्रतिकृती भेट देण्यात आली. यावेळी उपजिल्हाधिकारी संजय तेली यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. डोणे यांनी नुकतेच केंद्रीय लोकसेवा आयोगाची परीक्षा पास केली आहे. तरुणांना मार्गदर्शन करताना डोणे म्हणाले, परिस्थिती कशीही असो, त्यावर मात करीत अभ्यास करा. चिकाटी, प्रयत्न सातत्याने ठेवल्याने निश्चित तुम्हाला यश प्राप्त होईल.
नमस्कार, मी बिरदेव सिद्धाप्पा डोणे. यावर्षी झालेल्या UPSC नागरी सेवा परीक्षेमध्ये 551 रँक घेऊन उत्तीर्ण झालेलो आहे. जे विद्यार्थी UPSCची तयारी करत आहेत किंवा जे विद्यार्थी UPSCची तयारी करू इच्छितात अशा विद्यार्थ्यांसाठी पहिला की जे विद्यार्थी UPSCची तयारी करत आहेत त्यांना की सुरुवातीला एक दोन अटेम्प्ट दिल्यानंतर स्वतःला स्वतः समजते. सो त्यानंतर त्या गोष्टीची माहिती घेऊन तुम्ही पुढे प्रिपेअर करायचे की नाही करायचं याचा योग्य निर्णय घ्यावा. प्रिपेअर करत असताना स्वतःची या घरची आर्थिक परिस्थिती आणि बाकीच्या गोष्टी यांचा सगळ्यांचा तारतम्य साधायला काही हरकत नाही. एक दोन तीन अपयशानंतर एक वर्ष गॅप वगैरे घेणं किंवा करिअरच्या दुसऱ्या अपॉर्च्युनिटीज एक्सप्लोअर करायला काही हरकत नाही. खाईन तर तुपाशी नाही तर उपाशी अशी संकल्पना बाळगणे काहीच योग्य नाही आहे. सो चांगले चांगले मित्र बनवा, व्यसनापासून लांब राहा आणि जे आपलं ध्येय ठेवले त्या ध्येयासाठी चांगले कष्ट करत राहा. फक्त कष्ट करताना आपल्या परिस्थितीची जाणीव राहू दे. आणि दुसरं की जे विद्यार्थी या UPSCच्या समुद्रामध्ये उडी मारायला इच्छुक आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी की यशाची जितकी चकाकी आहे त्यासोबत कष्टाचाही खूप मोठा प्रवास आहे. सो या दोन्ही गोष्टीकडून तुम्ही एकदम चांगल्या डोळस वृत्तीने बघायला काही हरकत नाही, कारण यश चांगलं आहेच पण त्यामागे कष्टाचाही प्रवास खूप मोठा आहे. सो दोन्ही गोष्टींची तुम्ही तयारी करायला पाहिजे. बाकी सर्व गोष्टींचा तुम्ही आदर घ्यायला पाहिजे, म्हणजे तुमची घरची परिस्थिती कशी आहे, आर्थिक परिस्थिती कशी आहे, मानसिक सपोर्ट देणारे व्यक्ती कसे आहेत तुम्हाला, तुमचा मित्रपरिवार वगैरे, या सर्व गोष्टींचा तारतम्य साधून प्रयत्न करायला काही हरकत नाही. तुम्ही प्रयत्न करत असाल आणि तुमच्या भावी वाटचालीस माझ्याकडून शुभेच्छा.